नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतोय माझ्या गाईचा गोठा कशा प्रकारे आहे, स्वच्छता कशी राखतो आणि आणखी जीवामृत कसं गोळा करून ठेवतो ते पण दाखवणार आहे. जीवामृतासाठी गौमूत्र कसं गोळा करून ठेवतो ते पण दाखवणार आहे. तर हा समोर बघू शकता तुम्ही हा गोठा गाईचा. हा लांबून एकदा बघून घ्या तुम्ही, सर्व दिसेल. हा दरवाजा आहे ओपन, खालून तीन चार फुटाची आम्ही बांधकाम करून घेतलेलं आहे आणि वरती पाच सहा फूट पत्रा मारला आहे आणि त्याच्यावरती दोन फूट आम्ही हवा जाण्यासाठी मोकळी जागा सोडलेली आहे. काही ठिकाणी दोन फूट, काही ठिकाणी दीड फूट, जसं आपल्याला ॲडजस्ट करता येईल त्याप्रमाणे आम्ही केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडं वरती पुल्यासमोर दीड फुटाचं आहे आणि पाठीमागं बघितलं लांबून तर दोन फुटाचे गॅप दिलेला आहे वरल्या बाजूने. आणि इथं ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं आता मी जीवामृतासाठी गौमूत्र गोळा काढलं आहे मी आज, आता बनवायचं आहे मला. ते बघू शकता हा समोर दिसतोय, हा मधून येणाऱ्या गाईचं गोमूत्र येईल तिथं आणि ते बकेटात पडलं की बकेट भरले की आपण काढून घेऊ शकतो. चला आता आतली बाजू दाखवतो तुम्हाला. बाहेरला एकदा बघून घ्या तुम्ही, हे बघून घ्या, सुंदररित्या असं त्याचं नियोजन केलेलं आहे. हा गाईसाठी आम्ही हा पेंडा रचून ठेवला आहे आत थोडा एका साईडला दिसतोय का, हा एक साईडला पेंडा रचून ठेवला आहे. आणि तुम्हाला जी म्हणतो तुम्ही, हे बघा पाठीमागे किती गॅप सोडलेला आहे. हवा हवा अशी येते ना, हवा अशी आली की ते पाठीमागे जायला जरा बरं पडतं. आणि ह्याच ठिकाणी बघू शकता तुम्ही हा गाईचा गोठा. इकडं बघा दीड फूट आहे समोरली बाजू दरवाजाची, दीड फूट आहे आणि पाठीमागची बाजू बघितली तर दोन फूट आहे. आणि दुसरी गोष्ट, सहा फूट अंतर सोडून, सहा सात फूट अंतर सोडून आम्ही वर थोडंसं असं हे माळा बनवला गोठ्यातच. पावसाळ्यात जर एखादा पाऊस जास्त लागला तर आपल्याला इथं वैरण वगैरे ठेवता येईल. थांबा जरा लांबून दाखवतो, दिसते तुम्हाला. हे असं गाईच्या गोठ्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, समोर बघताय ते दावण आहे गाईची आणि तिथं तुम्ही बघू शकता तीन कड्या आहेत आणि एका साईडला थोडं पाणी साचण्यात एक हौद केला, म्हणजे जवळजवळ दहा ते बारा बकेट पाणी बसेल असं एक साईडला कोपऱ्यात हौद केलेला आहे. जर आपण कुठं बाहेर गेलो तर गुरांना पाणी त्यात ओतून आपण जाऊ शकतो. हे असं. आणि हे कडे आता इथं हे वासरासाठी, ह्या साईडचे वासरासाठी रस्सी दिली ठेवलेली आहे मी दावं, आणि त्यासाठी गाईचे ते बघू शकता तुम्ही.
बघू शकता, दीड दोन फूट लांबी याची. आणि जर हालचाल जास्त करत असेल गुरं तर त्यासाठी ते मधलेच ठेवलेले आहे, त्याला पण दावे इकडे इकडे बांधून दोन्हीला पण आपण पॅक करू शकतो. सध्या तर मी एकावरच बांधतो आहे. हे तर गाईसाठी आहे, हे गाईसाठी आहे, बघू शकता तुम्ही. त्याला थोडीशी रस्सी मी जाड घेतली आहे, दीड दोन फूट लांबी ठेवायची आपली. आणि इथं आपण मध्ये वैरण वगैरे टाकू शकता तुम्ही. आणि ह्याला मी कॉन्क्रीट केलेलं आहे पूर्ण आतल्या बाजूने सेल्फ कॉन्क्रीट केलेलं तुम्हाला दाखवतो. तिथं माझी मका आहे थोडीशी, ते एक सारून आपण हे बघू शकता, हे बघू शकता, हे कॉन्क्रीट आहे. आणि त्याच्या त्या साईडला इथं मी हा छोटासा हौद बनवलेला आहे, बघू शकता. तर कधी आपल्याला हौद धुवायचा झाला तर त्यासाठी मी तिथं ते आता खोललं आहे मी धुण्यासाठी, धुवून नंतर पाणी आपण ओतू शकतो. हे बघू शकता, आता लांबून पण बघू शकता तुम्ही, आहे का. आणि नंतरचं दाखवतो तुम्हाला आता गाईचा गोठा बघा, स्वच्छता बघा, स्वच्छता कशी आहे. गाईचा गोठा एकदम स्वच्छ ठेवायचा रोज, व्यवस्थित स्वच्छ ठेवेल तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी पण त्यांच्यासाठी पण. हे बघू शकता. आणि गाईचं गोमूत्र इथं पडेल त्यावेळेला हे असंच येईल. आणि हे एक एक नाले बनवले मी छोटेसे, हे बघू शकता. आता हे नाले असे बनवलेले आणि हे अशी बनवलेली नाले आहे, हे बघू शकता. छोटेसे गटार टाईप बनवलेला आहे. आणि असा हा आणि हे असा हा उतार दिलेला आहे, त्या साईडला उतार आहे असा असा, जेणेकरून गाईचं गोमूत्र पडेल ते त्या गट नालेमध्ये जाईल. आणि तिथून त्या नालेमध्ये पडल्यानंतर ते एक पाईप टाकलेला आहे, मी बघू शकता तुम्ही. हा दिसतोय पाईप, हा एक पाईप टाकलेला आहे, इथं होल मारायला दिसत असेल तुम्हाला. आणि त्यात एक पी व्ही सीचा पाईप टाकलेला आहे दोन इंची. आणि तिथून परत ते बाहेर आपण बघू शकता. आता अशी आपली नाली आहे समजा, हे बघू शकता. हा हा गोठा असा, हे असा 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 आपला गोठा, इथे नाले आणि ह्या नालीतून गाईचं गोमूत्र इथे येणार.
पायपाद्वारे इथं आलं की आपण इथं एखादं भांडं प्लास्टिकचं ठेवू, बकेट ठेवून. आता सध्या बकेट भरलं माझं म्हणून मी ते डबा ठेवला तात्पुरतं. तिथं आपण त्याचं साठवण करू शकतो आणि आपल्याला लागेल त्यावेळेला काढून वापरू शकतो. हे बघा, आता मी काढलेलं दाखवतो तुम्हाला, बकेट काढलेलं आहे भरून. मला आता हे जीवामृत बनवायचं आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा. माझ्या चॅनलचे नाव आहे Yogesh gardening all. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.